ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला आणि छानसा जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. मकर संक्रांत येत आहे बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस. तर या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात. संक्रांत देवीची स्थिती श हातामध्ये देवीने शस्त्र गदा घेतलेला आहे. गदा म्हणजे संकटावर प्रहार, अन्यायाचा नाश, शक्ती आणि रक्षण. त्याचबरोबर देवीचं मुख्य वाहन आहे वाघ. वाघ म्हणजे धैर्य, पराक्रम, शत्रूवर विजय. उपवाहन आहे देवीचं घोडा. घोडा दर्शवतो वेग, प्रगती आणि नवे मार्ग. त्याचबरोबर देवीची स्थिती बसलेली आहे. बसलेली देवी म्हणजे संयम, विचारपूर्वक निर्णय. त्याचबरोबर उत्तर दिशेकडून पश्चिम दिशेकडे देवी जात आहे. कारण की याचा अर्थ काय तर बघा, दोन हजार सव्वीसमध्ये यश मिळेल पण घाईने नाही, तर संयम आणि संक आणि कष्टाने मिळणार आहे. तर बघा, दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांत हा पिवळा रंग घेऊन आल्यामुळे आपल्याला पिवळा रंग हा घालायचा नाही, कारण की दोन हजार सव्वीसची मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे. असं म्हटलं जातं की जो रंग संक्रांत घेऊन येते तो रंग आपल्याला घालायचा नसतो. तर मग यावर्षी कोणता रंग घालावा, पिवळा रंग घालायचा का नाही? तर पिवळा रंग म्हणजे ज्ञान, समृद्धी, गुरुकृपा. पिवळा रंग घेऊन आलेले आहे, पण सर्वांनीच पिवळा रंग घालावा का? तर बघा, पिवळा रंग कुणी घालू नका. ज्यांचे आर्थिक नुकसान चालू आहे, ज्यांना कामात अडथळे येतात, ज्यांचा गुरु कमजोर आहे, तर त्यांनी शक्यतो पिवळा रंगाचं कुठलंही घालू नका. त्याचबरोबर आपल्याला शुभ रंगसुद्धा आहे संक्रांतीला, आवर्जून तुम्ही हे शुभ रंग नक्की घाला. हिरवा रंग पैसा वाढवतो, केशरी रंग नकारात्मकता दूर करतो, गुलाबी रंग घरात सौख्य आणतो, क्रीम रंग मानसिक शांती आणि आकाशी रंग स्थिरता. त्यामुळे आपल्याला आवर्जून शुभ रंग जे आहेत तर ते घालायचे आहेत. आता मकर संक्रांतीला काय दान करावे? तर बघा, मकर संक्रांत म्हणजे दानाचा महापर्व, पण चुकीचं दान कधी कधी नुकसानही करू शकतं ना, मग योग्य दान करा. दानामध्ये तुम्ही तीळ करा, गूळ करा, तांदूळ करा. त्याचबरोबर गरजू व्यक्तींना गरम कपडे द्या, चपला द्या, गरजू स्त्रियांना साड्या द्या, गाईला चारा खाऊ घाला, पशुपक्षींना धान्य टाका. त्याचबरोबर दान करताना नेहमी उजव्या हाताने द्यावा आणि मनामध्ये प्रार्थना ठेवा. आता बघा, आपण तर दान केले, मकर संक्रांतीच्या दिवशी काय टाळावे? तर मकर संक्रांतीच्या दिवशी गाईचे दुधाची धार काढू नका, नखे कापू नका, शिवीगाळ करू नका, कोणाशीही भांडण घालू नका, खोटं बोलू नका, केस नखंसुद्धा कापू नका, दाढी करू नका, धारदार वस्तू का वापरू नका. त्याचबरोबर आपल्याला या वस्तूचं म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. आता त्याचबरोबर एक गोष्टसुद्धा महत्त्वाची आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला ब्रशने दात घासायचे नाही आहेत. शक्यतो तुम्ही ब्रशने न दात घासता तुम्ही लिंबाच्या दा दात काडीने जरी दात घासले तरी चालेल. हा नियम ज्यांना पाळायचा आहे त्यांनी पाळा, नाही पाळला तरी चालेल, पण जर पाळला तर खरंच नक्की याची कृपा आपल्यावर होत असते.
त्याचबरोबर शास्त्रानुसार हे तीन दिवस फारच प्रभावी असतात. बघा, मकर संक्रांतीचे तीन दिवस अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. पहिला दिवस आहे भोगी. भोगी आलेला आहे मंगळवारी तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस. जुनी वस्तू काढून टाका, घर स्वच्छ करा, नकरमत्ता जाळा. भोगीच्या दिवशी नवे नवे पदार्थ, नवे नवे पालेभाज्या एकत्र करून बाजरीच्या भाकरीवर तीळ लावून जी भाकर बनवतात त्याला भोगीसुद्धा म्हणले देखील आहे. भरपूर ठिकाणी भोगीची भाजी बनवतात आणि एक भाकर बाजरीची त्याला तीळ लावून खाल्ली जाते. त्याचबरोबर दुसरा सण येतो म्हणजेच की मकर संक्रांत, बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस. सूर्यप्रकाश, तिळगुळ घ्या, गोडगोड बोला आणि दानधर्म. त्याचनंतर कर करंगती गुरुवार पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, कुटुंबासोबत दिवस, मोठ्याचा आशीर्वाद. आता भरपूर ठिकाणी असं म्हणलं जातं की करच्या दिवशी भांडण आणि वादविवाद नक्की टाळा, कारण की जर करच्या दिवशी आपण भांडण वगैरे जर केले तर अख्खं आयुष्यभर, अख्खं वर्षभर आपल्या मागे साडेसाती आणि वादविवाद आपला पाठलाग करत असतो. त्यामुळे करच्या दिवशी अजिबात भांडणे वगैरे करायची नाहीत. करच्या दिवसापासून हळदी कुंकाचा कार्यक्रम सप्तमीपर्यंत चालू राहतो. त्याचबरोबर मकर राशीची माहिती बघा. मकर राशीचा स्वामी म्हणजेच की शनी. मकर राशीचे लोक मेहनती, शांत, उशिरा पण मोठं यश मिळवणारे. या दिवशी मकर राशीच्या लोकांनी विशेष दान करावे. ज्यांची मकर रास आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला या व्हिडिओमधून तुमच्या मकर राशीबद्दल तुम्हाला माहिती नक्कीच मिळेल. ज्यांची मकर रास आहे तर त्यांनी या दिवशी कोणाही सोबत वादविवाद, बाहेर जास्त प्रमाणात जाणे टाळा. त्यामुळे काय होईल तर तुमच्या मकर राशीवर जे काही तुमच्यावर वाईट परिणाम होणार आहेत वर्षभर तर ते थोडे कमी होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला या दिवशी आवर्जून काही उपाय, काही ज्या वस्तू आहेत तर त्या तीन वस्तू तुम्हाला चुकूनही द्यायच्या नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर जय श्री महालक्ष्मीची कृपा नक्कीच होईल. तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी ज्यांची मकर रास आहे त्यांनी हा उपाय आणि ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही कोणाला देऊ नका. आता मकर संक्रांतीला आपल्याला एक अत्यंत प्रभावी जो उपाय आहे तर तो उपाय करायचा असतो. हा जर उपाय तुम्ही केला तर आयुष्यामध्ये खूप जे संकटे आहेत तर ते कमी होतात. आता बघा, आपल्या आयुष्यामध्ये येणारं हे जे दोन हजार सव्वीस आहे, मागचं वर्ष जर जे दोन हजार पंचवीस आहे ते वर्ष आपलं काटकसरीने दु आयुष्यामध्ये दुःख, दारिद्र्य, साडेसाती हे भरपूर येऊन गेलं. पण दोन हजार सव्वीसमध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपला पाठलाग न करता यावा म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उपाय करायचा आहे. जेणेकरून आपण जर हा उपाय केला तर आपलं दोन हजार सव्वीस सुख आणि समाधानीचं राहील, कारण की लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहील. नाही जर आपण हा उपाय केला तर नाहीतर लक्ष्मी घरातून निघून जाईल आणि दारिद्र्यसुद्धा आपल्या घरामध्ये येईल. पण हा जर उपाय केला तर दारिद्र्य नष्ट होईल. त्यामुळे हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय कुणी करायचा, कोणत्या वेळेत करायचा, कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांग. तर बघा, सकाळी म्हणजेच की मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी उठल्यावर ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदयापूर्वी तुम्हाला उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ पाण्याने आंघोळ करायची आहे. पण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ, थोडं गंगाजल घालून स्नान करा, डोक्यावरून पाणी घ्या. आता हा उपाय तुम्ही पुरुष किंवा महिला दोघेही करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर हे तीळ आणि थोडंसं गंगाजल, जर गंगाजल नसेल तर गोमतार किंवा गुलाब पाणी पण टाकू शकता. फायदा पापशालन आणि शरीर आणि मन शुद्ध होतं. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे घाला. कपडे घालताना पिवळा रंग घालू नका. हिरवा, केशरी, गुलाबी, क्रीम हे रंग उत्तम आहे. शक्यतो तुम्हाला फाटके किंवा पिवळा कपडे टाळा. काळे कपडे जरी घातले तरीही चालेल. फायदा सकारात्मक ऊर्जा वाढते. आता बघा, घरात पूजा करायच्या टायमाला तुम्हाला एक टायमच ठरवायचा आहे, म्हणजेच की शुभमुहूर्त आठ वाजून पंचेचाळीस नंतरच मुख्य पूजा करायची आहे. आता काय करायचं, देवघर स्वच्छ करा, देवांना स्वच्छ आभ अभ्यक्षण स्नान घाला. त्यानंतर तुम्हाला पंचामृताने देवांना स्नान घालायचं आहे. देवपूजा करून घ्यायची आहे. तुळशीला पाणी घालायचं आहे, तुळशीला हळद कुंकू लावायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुळशीला विसरता कामा नये, कारण की मकर संक्रांतीच्या दिवशी तुळशीच्या दिवशी आपल्याला आवर्जून तुळशीला मानपान द्यायचा असतो. तर त्याचबरोबर देवघर स्वच्छ करा, तांब्याचा दिवा लावा, तिळगुळ अर्पण करा आणि एकच म्हणा, ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः अकरा वेळा म्हणा. आरोग्य, मान, सन्मान, आत्मविश्वास वाढतो. सूर्याला अर्घ देण्या देण्यासाठी तुम्हाला तांब्यामध्ये पाणी घ्या, लाल फूल, थोडे तांदूळ घ्या, त्याच्यामध्ये हळद कुंकू वाहा, सूर्याला अर्घ्य द्या. सूर्यदेवाकडे थेट न पाहता कपाळ झुकवून प्रार्थना करा. नकारात्मकता दूर होते यांनी आणि डोळ्याची व मानसिक त्रास कमी होतो. त्याचबरोबर आपल्याला हे काय दान करायचं तर तीळ, गूळ, तांदूळ आणि गरम कपडे. त्याचबरोबर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य दान करताना, पाणी दान करताना आपल्याला एकच बोलायचे, हे सूर्यदेवा, जे काही माझ्या घरामध्ये मागच्या वर्षी जी काही साडेसाती आली होती ती साडेसाती दूर कर आणि माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू दे, माझं दारिद्र्य नष्ट होऊ दे. सात पिढ्याचं जे काही माझ्या पाठीमागे लागलेलं आहे, जे काही माझ्या दारिद्र्य आहे ते पूर्णपणे नष्ट कर, हे तुम्हाला बोलायचं आहे. आणि अकरा वेळा तुम्हाला ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र आवर्जून बोलायचा आहे.
हा जर तुम्ही बोलले तर आयुष्यामध्ये कुठेही तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्यासोबत लक्ष्मी तर राहील, पण दारिद्र्यसुद्धा तुमचं नष्ट होईल. आता बघा, आपल्या पंचांगानुसार सर्व वर्षभरात बारा राशीमधून फिरतो, म्हणजेच की वर्षात बारा संक्रांती येतात, पण या सगळ्यात मकर संक्रांत सह सर्वात महत्त्वाची मानली जाते. याच दिवशी सर्व सूर्य धनु राशीतून मकर राशी राशीत प्रवेश करतात आणि उत्तर नारायणाची सुरुवात होते. उत्तर नारायण म्हणजे सूर्याची गती उत्तर दिशेकडे सुरू होणे. या काळात दिवस हळूहळू मोठे होऊ लागतात, रात्र लहान होते आणि निसर्गात नवं चैतन्य येतं. बघा, असं म्हणलं जातं की बघा की संक्रांत झाली की तिळा तिळाने दिवस वाढतो. हे अक्षरशः खरं आहे, कारण की संक्रांत झाली तर दिवस हा खूप मोठा होतो आणि रात्र लहान होते. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर उत्तरणे हा काळा देवतांचा दिवस मानला जातो. म्हणूनच या काळात केलेली पूजा, दान, व्रत, जप यांना विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीला सूर्यदेव, विष्णू आणि महालक्ष्मी यांची उपासना केली जाते. सूर्य हा तेज, आरोग्य आणि जीवनशक्तीचा कारक आहे. म्हणूनच या दिवशी सूर्यपूजा केल्याने आरोग्य सुधारतं, आत्मश आत्मविश्वास वाढतो असं मानलं जातं. संक्रांत हा दानाचा सण आहे. या दिवशी केलेले दान हजार पटीने फळ देतात. तसेच उपाय जरी केले आपण त्याचे शंभर पटीने आपल्याला फळ मिळतात. तिळगुळ, गूळ, अन्न, वस्त्र याचं दान केल्याने दारिद्र्य दूर होतं. तिळगुळ आणि गूळ याचं महत्त्व केवळ धार्मिक तर शारीरिक आहे. थंडीच्या दिवसात तीळ शरीराला उष्णता देतो, गूळ ताकद देतो. म्हणूनच पूर्वजांनी संक्रांतीला तिळगुळ खाण्याची प्रथा सुरू केलेली आहे. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. आता बघा, आपल्याला ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर ह्या तीन वस्तू आपल्याला चुकूनही कोणाला द्यायच्या नसतात. संक्रांतीला देऊ नयेत अशा ह्या तीन वस्तू. त्याचबरोबर ह्या जर तुम्ही वस्तू दिल्या तर घरामध्ये लक्ष्मी घरातून निघून जाईल तुमच्या आणि दारिद्र्य कायमचं राहील. कारण की दोन हजार सव्वीस तुमच्या आयुष्यामध्ये असे असे काळ घेऊन येईन की तुम्ही अक्षरशः रडताल. त्याचमुळे तुम्हाला ह्या तीन वस्तू संक्रांतीच्या दिवशी अजिबात द्यायच्या नाही. आता बघा, शा पहिला वस्तू आहे की मीठ. शास्त्रामध्ये मिठाला नकारात्मकतेचे प्रतीक मानले गेलेले आहे. मीठ दिल्याने घरातील संपत्ती आणि लक्ष्मीची स्थिरता कमी होते. घरातून नकारात्मकता ऊर्जा वाढू शकते. म्हणतात मीठ देणं म्हणजे घरातील समृद्धी दूर करणे. आता बघा, जर कोणी संक्रांतीला नादाने मीठ दिलं तर काही दिवसात आर्थिक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे आपल्याला मीठ सुद्धा द्यायचं नाही. आता दुसरी वस्तू आहे की दही व दूध. कारण दही आणि दूध हे शांत, सौख्य आणि संपत्तीचे प्रतीक आहे. संक्रांतीच्या दिवशी देऊ केल्यास घरातील शांत आणि समृद्धीवर प्रतिकूल प्रमाण येतो. शास्त्रानुसार अन्न आणि समृद्धी घालून देणं चुकीचं ठरतं. म्हणजे योग्य वेळेत आणि योग्य प्रकारे न देता दिल्यास नुकसान होऊ शकतं. बघा, कुणीतरी दूध किंवा दही अ अनजितापणे दिल्यास घरात वादविवाद, आर्थिक ताण वाढण्याचा योग असतो. त्याचबरोबर दुसरी वस्तू तिसरी वस्तू आहे कातर. कातर किंवा धारदार वस्तू, चाकू, धारदार वस्तू विवाद, अपवाद.
अपघात आणि नातेसंबंध तुटण्याचं प्रतीक आहे. आपण मकर संक्रांत हा गोडावा, नात्यामध्ये गोडावा टिकवण्याचा सण आहे. त्यामुळे या दिवशी चुकूनही धारदार वस्तू देऊ नका. घरातल्या सदस्यांमध्ये शत्रुता वाढवू शकतो. शास्त्रामध्ये सांगते की सक सकर्मता ऊर्जा असलेल्या दिवशी नकरमता निर्माण करणारी वस्तू देऊ नये. कातर किंवा धारदार वस्तू दिल्यास घरातील नात्यामध्ये तणाव, शत्रुता किंवा अपघात येऊ शकतो. मग सकरा सकर्मता ऊर्जा समृद्धी, सौख्य आणि आरोग्य वाढवण्याचा दिवस आहे. त्यामुळे ह्या तीन वस्तू कधीच कोणाला देऊ नका. मीठ, दही, दूध, कातर किंवा धारदार वस्तू. त्याचमुळे आपणाला ह्या दिवशी.